मित्रांनो नमस्कार. जर आपल्यावर एखादा गुन्हा दाखल झाला असेल आणि ते कलम जर अजामीनपात्र म्हणजे नॉन बेलेबल असेल तर आपण त्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या न्यायालयासमोर स्वतःहून अरेस्ट होऊ शकतो. आपण त्यासाठी न्यायालयासमोर एक सुमोटो एक अर्ज देऊ शकतो की मी अशा अशा आरोपामध्ये माझं नाव आहे आणि मी कोर्टासमोर माझं आत्मसमर्पण करत आहे, तर त्याला या ठिकाणी ज्युडिशियल कस्टडीमध्ये घेतलं जातं. पण जर ते कलम गंभीर असेल, त्यामध्ये तपास बाकी असेल आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणजे तपास अधिकारी, पोलीसवाले यांना तुमची जर गरज असेल तर कोर्ट त्यांना त्या ठिकाणी बोलावून घेतं आणि त्यांना विचारतं की हा आरोपी स्वतःहून कोर्टासमोर हजर झाला आहे, तुम्हाला याच्यावरून काय रिकव्हरी, काय माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला त्यामध्ये पी सी आर म्हणजे या ठिकाणी पोलीस कस्टडी पण देऊ शकतं जर नॉन बेलेबल ऑफेन्स असेल तर, किंवा गरज जर पी सी आरची नसेल तर तुम्हाला त्यामध्ये बेल ग्रँटसुद्धा केली जाते. पण असं करण्याऐवजी तुम्ही जर पोलिसांसमोर सरेंडर झालात तर पोलिसांना पण यामध्ये बऱ्याच प्रकरणामध्ये स्वतः बेल देण्याचे अधिकार सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. त्याचा अधिकाराचा वापर करून पोलीस तुम्हाला सोडून देतील. त्यामुळे हा ऑप्शन तुम्ही घेऊ शकता, पण घेण्या अगोदर सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद आणि फॉलो करा.